मराठा समाजाला आरक्षण द्यावं सगळे सोयरे या मागणीसाठी सकल मराठा समाजाच्या वतीनं येथे छत्रपती शिवाजी चौकात मंगळवारी सकाळी दहा वाजता भर पावसात रास्ता रोको आंदोलन करण्यात आलं आंदोलनामुळं वाहतुकीची कोंडी झाली होती दरम्यान बार्शी तालुक्यातील मुंगशी या विद्यालयाला मनोज जरांगे पाटलांचा नाव देण्याचा ठराव हा करण्यात आलाय आंतरवाली येथे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आहेत त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून दररोज वेगवेगळ्या गावामध्ये आंदोलन केले जाणार असल्याचा इशारा देण्यात आलाय आपला मराठा महायुद्ध पाटील यांचा चौदा दिवस आहे एक लक्ष ठेवा मित्र आपण आज फक्त आज आपल्या चार टक्के त्याग केला बायकोचा त्याग केला आपल्या सगळं सर्व समाजासाठी स्वतःचा किंमित दूर सगळं करण्यासाठी सगळ्या समाजाचा भरोसा त्यांनी जिंकला आणि एक कोटी समाज हा आंतरवादी सराठीला पोटला आता मित्र तुम्हाला एक सांगतो आनंदाची बातमी आपला मराठा समाज खऱ्यानंच एकट एकवटला आहे राजकारणी एकवट पूर्ण एज्युकेटेड लोक हे आहेत वकील वर्ग शिक्षक वर्ग मराठा शेतकरी मराठा युवक युवक बेरोजगार हे पूर्णपणे एक पटलेले आहेत आणि तुम्हाला आनंदाची बातमी सांगतो महाराष्ट्रामध्ये सव्वीस खासदार मराठ्याचे आहेत आता आता कधी घडलं नाही पण यावेळेस असं घडलेलं आहे आता तुम्हाला सांगतो सत्तावन्न लाख लोकांना कुलबीच्या नोंदी उंदी आहेत सत्तावन्न लाख लोकांना कुलबीच्या नोंदीचा म्हणजे आपल्याला हे करता येईल करता येईल कुलबीच्या सर्टिफिकेटचा चांगलं होणार आहे इथून पुढं आणि राहिलेल्या कुटुंबाचं आपला महाराष्ट्रामध्ये साडेसहा कोटी समाज मराठ्यात आहे आणि त्या साडेसहा कोटी मराठ्याच्या समाजात समाजाचं जर कल्याण करत तर आपल्याला दगेल चोऱ्याचा कायदा आणि पन्नास टक्केच्या मध्ये आतमध्ये आपल्याला ओबीसीचं आरक्षण आणि इतर मागण्या ज्या मनोज रंगे पाटलांनी केल्या सगळ्या मागण्या आपल्याला पूर्ण कराव्या आपल्याला सगळं मनोजालक पाटलाच्या मागण्यासाठी आपल्याला पाटलाच्या आंदोलनाला आपल्याला पाठिंबा द्यावा लागणार आणि दुसरी गोष्ट छगन भुजबळ या ज्या कॅबिनेट मंत्री आहे त्या सगन भुजबळ नावाच्या त्या कॅबिनेट मंत्र्यांना ओबीसी आणि मराठ्यामध्ये जेव वाद लावला एक लागतो किंवा मित्र आपला बार्शी तालुका किंवा वैराक्षर आपलं अठरा पंधरा जातीत आपलं वैराग शहर आहे पण आपण कधी तू मराठा द्या तू अमु दिला हे आता कुठे होता आता कुठे केलं नाही असा पे असा पण आपण सध्या कधी लागलेलो नाही त्यामुळे छगन भुजबळला इथं नाशिक मध्ये उभारता आलं नाही तिथंच आपण जिंकलेला मिळतो त्यामुळं त्यामुळं तुम्हाला सांगतो जर आपल्याला प्रत्येक गोष्टी देश पाहिजे असेल आपल्या छत्रपतींचं भविष्य नीट पाहिजे असेल राजकारणाचं भविष्य नीट पाहिजे असेल तर फक्त मराठ्याला राजकारण विरित पाठिंबा द्या राजकारण तुम्ही थोडीशी जे दुय्यम स्थानावर ठेवा परंतु सगळ्यात पहिला समाज ठेवा ही तुम्हाला नंबर विनंती करतो आणि जे पाटलानं जे आंदोलन आहे त्या पाटलाच्या आंदोलनाला आम्ही जगदंब परिवार आम्ही सगळे प्रत्येक आम्ही शिक्षक शिक्षक कर्मचारी आम्ही सोळा तारखेला रविवारी आंतरवाली तारखेला प्रत्येकाने गाड्या घेऊन होईल लोकांनी रविवारी आपण वाटा निघणार आहोत आणि दुसरी आनंदाची गोष्ट आज आपण मुमशीच्या शाळेला मुंगीच्या शाळेला मराठा योद्धा मनोज जहारंगे पाटील यांचं नाव दिलेलं आहे कारण पूरा चांद रहेगा मनोज जारंगे पाटील नाम नाम राही कारण त्या विचारांना कधी बेरकाव केला ना शाळेस एखाद्या तीन एकर नक्कीच या विचारानं कुठल्याही जाती धर्माचा भेदभाव केला नाही किंवा कुठल्याही मराठ्यांना जाती तो जाती जातीभेद केला नाही आपण त्यासाठी पाटलाचं नाव घेण्याचा निर्णय घेतला आणि ज्यावेळेस कार्यक्रम होईल तुम्हाला आमंत्रण भेटेल नाही भेटल पण तुम्ही सगळ्यांनी सगळ्यांनी नेते कंपन्या तो सांगतो सगळ्यांनी आवर्जून तिथे या आणि ते आपले मराठी चोवीस साकार आहेत ते आपण आणण्याचा प्रयत्न करणार आहोत त्यासाठी मनोज जारंग पाटलांचे आंदोलन केले त्या आंदोलना आंदोलनाला मला कळ कळ की विनंती आहे पाठीमध्ये आपल्यासाठी लढणारा पुढे आता मला दाखवणार नाही कारण हालत लय बेकार आहे मित्र हो सरकारला आता कुठे यावं मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आम्ही एक सांगू इच्छितो एक सांगतो मराठा खडा सबसे बडा मराठा एक मराठा पाटील तू आगे बडा आंदोलनावेळी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीची गांभीर्यानं सरकारने दखल घेऊन लवकरात लवकर मराठा समाजासाठी सगळे सोयरे कायदा हा लागू करण्यात यावा अन्यथा येणाऱ्या काळामध्ये तीव्र आंदोलन करण्यात येईल असा इशाराही देण्यात आलाय यावेळी मराठा बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते दरम्यान पोलीस उपनिरीक्षक तानाजी पवार मंडळ अधिकारी विरेश कडगंजी आणि आंदोलनकर्त्यांकडून निवेदन स्वीकारलं यावेळी तलाठी महेश जाधव गोपनीय शाखेचे किशन कोलते आदींसह मराठा बांधवही उपस्थित होते